मन्यारखे शिवराज जवळ बद्रीनाथ प्रति मंदिराचे बांधकाम सुरू होणार आहे हिमालयातील बद्रीनाथ चे मंदिर आहे त्याचप्रमाणे जळगाव येथे बद्रीनाथचे पायी बद्रीनाथ येथे जाऊन अखंड ज्योत जळगाव येथे आणणार आहेत त्या ठिकाणी मंदिरात अखंड ज्योत प्रज्वलित करणार येणार आहेत या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण मंदिराचे दगडात बांधकाम करण्यात येणार आहे मंदिरात चंद्र व सूर्य यांचे किरण

गादीपती श्री बद्रीनाथ मंदिर संस्थान जळगावला मनारखेड्या शिवारामध्ये सुंदर असं बद्रीनाथ मंदिर जात आहे मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की त्या मंदिरामध्ये सूर्य आणि चंद्राची प्रकाश किरण येणार आहे तर भगवान बदरीशालांचं मुख्य स्थान हिमालयामध्ये असल्या कारणाने जळगाव मंदिरचं बांधकाम सुरू होईल त्या अगोदर हिमालयातून ज्योत घेण्यासाठी आम्ही पायदळ जळगाव ते बद्रीनाथ सतराशे पन्नास किलोमीटरचा पायी प्रवास करून कालच्या दिवशी वरून निघालो काल धानोरा इथे मुक्काम केला वाचा दुसरा दिवस दुसऱ्या दिवसाचा मुक्काम पेपरा गावामध्ये आमचा आहे यानंतर आम्ही पुढे शिरपूर सेंधवा इंदोर परत आम्ही पुढे बद्रीनाथ यात्रेला जाणार आहोत साधारणतः किती लागतील तीन महिन्याचा आमचा कालावधी आहे रोज तीस किलोमीटर या रेषोने आम्ही चालत असतो तिकडनं ज्योत घेऊन आम्ही गाडीमध्ये येणार गाडीमध्ये हो अखंड पेटव प्रज्वलित केल्यानंतर तिला गाडीमध्ये सर्व संस्थांचे लोक जळगाव मध्ये आणणार जळगाव मध्ये आणल्यावरती तिला जळगावच्या मंदिरामध्ये प्रज्वलित केले जाईल व त्यानंतर मंदिराचं बांधकाम सुरू होईल म्हणजे संकल्प करण्याचा उद्देश असा होता की जळगाव मध्ये जे बद्रीनाथचं मंदिर प्रतिकृती बनवली जात आहे ही प्रतिकृती फक्त सिमेंट मातीची नसून या मंदिराला काहीतरी इतिहास पाहिजे काहीतरी वैशिष्ट्य पाहिजे इथे येणाऱ्या भक्तांची मनोकामना पूर्ण व्हायला पाहिजे जसं हिमालयामध्ये त्याचं फळ मिळतं त्याच यात्रेचं फळ जळगाव मध्ये गरीब गृहस्थ येऊन त्यांनी जर दर्शन केलं त्यांना ते फळ प्रदान व्हावं यासाठी आम्ही स्वतः पायी प्रवास करून ती ज्योत इथे आणतोय म्हणजे जसं हिमालयाचं फळ आहे तसं जे गरीब लोक आहे ते जाऊ शकत नाही तर जळगावला मंदिर मध्ये दर्शन करून त्यांना ते, ते फळ प्राप्त होईल यासाठी आम्ही पायी प्रवास करून ती ज्योत जळगावला आणतोय मी मयूर महाराज गादीपती बद्रीनाथ मंदिर संस्थान व संस्थानचे कोषाध्यक्ष हिमांशू किशोर भावसार हे आमच्या बरोबर पायी प्रवासामध्ये आहे <laughs>